हॉस्पिटल तर्फे आरोग्य तपासणी शिबिर एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालू राहणार आहे आत्मावाले मालिक हॉस्पिटल तर्फे एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले आहे या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध आहे यामध्ये बीपी शुगर सामान्य आरोग्य तपासणी एक्सरे टू डी इको एंजिओग्राफी दंत आरोग्य तपासणी व प्राथमिक दंत उपचार नेत्र तपासणी लंब चाचण्या सी बी सी बी एस एल असे उपचार असून शिबिर कालावधीत सवलतीच्या दरात एक्सरे सर्व प्रकारचे सोनोग्राफी सर्व प्रकारची माफक दरात केली जाईल एनजीओग्राफी एनजीओप्लास्टी बायपास सर्जरी मोफत केल्या जाईल औषधींवर वीस टक्के सवलत सिटी स्कॅन लॅब पन्नास टक्के सवलतीच्या दरात केल्या जाईल शिबिर सुरू झाल्यापासून आतापर्यंत आठशे सदोतीस रुग्णांनी या सुविधांचा लाभ घेतला आहे शिबिर एकवीस जून दोन जागतिक योग दिनापर्यंत चालू राहणार असून पस्तीस रुग्णांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट आहे याबाबत अधिक माहिती अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी दिली आहे एक हॉस्पिटल जे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट आणि आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीने चालवलं जातं हे शंभर बेड हॉस्पिटल आहे शंभर बेडच आणि या ठिकाणी सर्व सुविधा सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत तर या चौदस पासून म्हणजे अं आता जे पौर्णिमा झाली त्या पौर्णिमेच्या दिवशी आ, आत्मा मालिक ध्यानपीठाचे प्रमुख संत आणि संत माता या ठिकाणी सर्व आल्या आणि त्यामध्ये आत परमानंद महाराज निजानंद महाराज आणि सर्व संत या ठिकाणी आले आणि या शिबिराचं उद्घाटन केलं आणि या शिबिरामध्ये आत्तापर्यंत नऊशे रुग्णांनी लाभ घेतलेला आहे तर शिबिर काय आहे आणि शिबिरामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे या संदर्भाची माहिती मालिक हॉस्पिटलच्या वतीने मी देतोय तर या शिबिरामध्ये जो कोणी सर्व सर्वरोग निदान शिबिर आहे आणि या सर्व रोग निदान शिबिरासाठी जो कोणी रुग्ण या ठिकाणी येईल त्याला कोणताही केस पेपर असणार नाही केस पेपरची फी असणार नाही ती पूर्णपणे पूर्णपणे मोफत तपासण्या होतील आता हे शिबिर जे आहे ते एकवीस जूनपर्यंत चालणार आहे म्हणजे रा आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस त्या दिवसापर्यंत हे शिबिर चालणार आहे आणि दररोज या ठिकाणी रुग्ण त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेनुसार किंवा आवश्यकतेनुसार या हॉस्पिटलमध्ये येऊन शिबिराचा लाभ घेऊ शकतात साधारण पस्तीस हजार रुग्णांना या व्यवस्थेचा लाभ देण्याचा आम्ही योग दिनापर्यंत ठरवलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही सोनोग्राफी म्हणजे या कालावधीमध्ये सोनोग्राफी कोणत्याही प्रकारची सोनोग्राफी असेल ती चारशे रुपये मध्ये होईल लॅब तपासण्या ज्या आहेत त्या पन्नास टक्के सूट एक्सरे कोणताही प्रकारचा असेल तर तो शंभर रुपयामध्ये होईल औषधांमध्ये वीस टक्के सूट ही देण्यात आलेली आहे तर कोणतीही औषधं तुम्ही या ठिकाणी घेतली या शिबीर कालावधीमध्ये तर तुम्हाला वीस टक्के सूट मिळेल त्यानंतर दंतरोग डोळ्यांची तपासणी तर ता, दातांची तपासणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फ्रीमध्ये होणार आहेत आणि रूट कॅनल ज्या उप उपचार आहे तो आ, त्या तारखेपर्यंत एक हजार रुपयामध्ये रूट कॅनलचा उपचार होणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशी कॅथलॅब आहे आणि या ठिकाणी हार्टच्या संदर्भातले म्हणजे हृदयाच्या संदर्भातले सर्व तपासण्या आणि पुढचे जे काही ऑपरेशन वगैरे हो होतात तर अन्जिओग्राफी अन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सग सर्वच्या सर्व गोष्टी या या ठिकाणी मोफत होतात आणि या शिबिर कालावधीमध्ये पण त्या मोफतच चालू राहणार आहेत तर आ, दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी आय पी डी जे रुग्ण असतील म्हणजे आपल्या जनरल वॉर्डमध्ये जे, जे रुग्ण हे होतील म्हणजे होतील तर त्या रुग्णासाठी जनरल वॉर्डचे जे चार्जेस आहेत ते ही या कालावधीमध्ये आम्ही पन्नास टक्के केलेले आहेत आणि पन्नास टक्क्यामध्ये रुग्णाला म्हणजे कमी, कमी चांगला दर्जेदार उपचार हा रुग्णाला व्हावा आणि रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, ही सेवा किंवा आम्ही काळजी घेतो केअर आत्मा क्युअर म्हणजे आत्मा प्रत्येकाचा अंतर आत्मा परमेश्वर हे हाच बरा करतो परंतु काळजी घेण्याचं काम आमच्या हातात आहे ही जी आश्रमाची किंवा हॉस्पिटलची टॅगलाईन आहे ते घेऊनच आम्ही हे कार्य करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर ॲडमिट होणाऱ्या रुग्णांसाठी सकाळी नाश्ता दुपारी जेवण रात्रीचं जेवण रुग्ण आणि रुग्णाबरोबर असणाऱ्या एका नातेवाईकांसाठी हॉस्पिटल जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून हे मोफत आहे आणि हे शिबिर कालावधीमध्ये पण मोपत राहणार आहे त्यामुळं जेवणाचा नाश्त्याचा खर्चही या रुग्णाला किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना होत नाही तर अशा पद्धतीने ही जी मालिक हॉस्पिटलनी निर्माण केलेली सुविधा आहे आणि दिलेले हे काही शिबिर कालावधीमध्ये जे काही सेवा देण्याचं ठरवलेलं आहे त्या सेवेचा लाभ हा जास्तीत जास्त रुग्णांनी म्हणजे कमीत कमी आम्ही पस्तीस हजार काउंट ठरवलेलं आहे की पस्तीस हजार रुग्णांना ही सेवा द्यायची एवढ्या कालावधीमध्ये परंतु पन्नास हजार आले लाख आले दीड लाख आले तरी सुद्धा आम्ही ह्या सगळ्यांना ते उपचार या शिविर कालावधीमध्ये अ आत्ता सांगितलेल्या पद्धतीने मोफत पद्धतीने होणार आहेत तर सर्वांना विनंती आहे की या सेवेचा लाभ आपण घ्यावा आत्मा मलिक ऑपरेशन थिएटर्स आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या ऑपरेशन्स करण्याची सुविधा मालिकमध्ये त्याचबरोबर हृदयरोगाच्या संदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया या ठिकाणी केल्या जातात त्याच्यासाठी डॉक्टर आहेत त्याचबरोबर दोन फिजिशियन या ठिकाणी कायमस्वरूपी उपलब्ध आहेत त्याचबरोबर रेडिओलॉजी म्हणजे एक्स रे स्कॅन सोनोग्राफी याच्यासाठी इनहाऊस कायमस्वरूपीचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याचबरोबर दंतरोग डोळ्याचे रोग या संदर्भाच्या तपासणी करणारे डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि ज्या नेफ्रॉलॉजी किंवा बाकीच्या मोठ्या शस्त्रक्रिया करायला लागतील किंवा या संदर्भाच्या गोष्टी असतील तर सर्व ऑनकॉल डॉक्टर्स या हॉस्पिटलला अटॅच आहेत तर ज्या ज्या वेळेला हे गरज पडतात त्या त्या वेळेला हे डॉक्टर्स येतात त्या सुविधा देतात सेवा पुरवतात त्यामुळं सर्व प्रकारच्या शंभर बेडचं हॉस्पिटल आणि सर्व सुसज्ज अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं रुग्णांना जास्त त्रास म्हणजे इकडं तिकडं जाण्याचा त्रास होत नाही लॅब ही इनहाऊसच आहे आपली तपासणीची रक्ताचे नमुने किंवा बाकीच्या गोष्टी तपासण्याची लॅब सुद्धा हॉस्पिटलमध्येच आहे